आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
ये बड़ी अच्छी बात कही आप.
दिवाळी झाली आणि आम्ही घरी चाललो. म्हणजे ना दिवाळी आम्ही दरवर्षी घरीच करायचो, पण यावर्षी आम्ही स्वतःचा फ्लॅट घेतला. मग आम्ही इकडं पहिली दिवाळी केली आमची, लक्ष्मीपूजन वगैरे, आणि दुसऱ्या दिवशी आम्ही घरी निघालो. तर रात्रीची गाडी होती आणि आम्हाला घरी जाण्या जायला सकाळपर्यंत म्हणजे आम्ही पोहोचतो. आणि यावेळेस असं झालं, आमच्या घराजवळचं स्टेशन चालू झालं. आधी पण चालू होतं, पण ते कोरोनापासून बंद झालं, तर मग आम्हाला एकदम सोपं झालं. मग आम्ही उतरलो, घरी गेलो आणि इथं आमचं भाऊबीजचं सेलिब्रेशन चालू होतं. यांची भाऊबीज झाली. त्याच्यानंतर मला गिरीश न्यायला येणार होता संध्याकाळी. मग मला घरी म्हणजे माहेरी जायचं होतं. मग यांची भाऊबीज सेलिब्रेट म्हणजे यांचं पण झालं मस्त. आणि त्याच्यानंतर संध्याकाळी गिरीश आला आणि गिरीशसोबत आम्ही घरी गेलो.
एक मिनिट, प्रतीक्षा काय व्हिडिओ नाही, फोटो काय आले?
Day two.
ह्या छोट्या आत्या, ही आत्यांची मुलगी पिलूताई, पप्पा आणि ही पप्पांची आत्या आहे बरं का. आणि ह्या आमच्या मधल्या आत्या, तिकडे गिरीश आहे म्हणून दादा बसलाय. आणि इकडं मी. तिला खायला घालायचं चालू आहे. दूध पाजती, स्टाईल बघा खायची तिची.
जागी जागी.
पप्पांची आत्या बाई, ह्या आत्या, ही मम्मी इकडं. आता हे आत्या ते सकाळी सकाळी म्हणजे दुपारी आले, आता जाणार आहे लगेच. आणि मी पण उद्या जाणार आहे.
बकुळा आहे काय तुझं?
बकुळा म्हणजे काय मोबाईल व्हिडिओ कॉल.
टकली बकुळा.
मोबाईल काढला तर बघा कशी लगेच हे करते बघा नौटंकी ड्रामा.
हॅलो हॅलो, भाऊ कुठे झालं बघ, भाऊ.
हे कोण रडत आहे रे? अजिबात नाही. तुम्ही जर तिला ओरडलं ती दुपटीने ओरडणार.
मुलगा.
तो घाबरतो, तो घाबरतो.
ए थांब.
बाप्पा इथे इथे.
काही नाही त्याच्यात.
काऊ काऊ.
मग काय?
ते डोरेमॉन दे त्याला, ते डोरेमॉन.
हे का?
गाडीवर बसेल.
डोरेमॉन. अरे वा वा, वा, वा. जा घेऊन.
अगं, मुलगा असं आहे ना, चिकू आली ना, तिला पेन, डायरी नाही का असं खेळले.
टाकला डोरेमॉन.
येतो येतो.
काय कोकंडी बोलली?
नाही, खरंच बोलतोय.
बोकंडी मीन्स जड जड काय, जसं की बॅग.
असू दे, असू दे.
अजून असंच आहे. नाही, तो आणतो.
बाहुली घेतली का?
हे काय?
कुत्र कसं करतं रे बुबू?
बुबू कसं? वाघ कसं करतो? वाघ, वाघ. हे बघ, असं बुबू करतो. आणि वाघ कसं करतो? वाघ कसं करतो? कसं करतो?
नाही नाही, वाघ वाघ.
हा, तो वाचला गाडी.
काय आहे?
तुझं नाहीये.
अय, असू दे, असू दे. काय झालं तुला?
तेव्हा बोर झालाय ना?
बिचारा.
बरं झालं. काय करायचं आता मग? गेम झोनला जायचं का?
दुसरं दूध देऊ का बॉटल मध्ये छोटा?
त्या रूम मध्ये नॅचरल आहे का?
ते पिकलेले नाही ना पण?
आहे, आहे.
पिकलेले आहे.
तुम्ही काय हिरवे आणले?
आम्ही आणून दिले.
Six and a half hours later.
काय माझ्या बांधायचे येतो आम्ही बस.
आता रात्रीचे ना साडेनऊ दहा वाजून गेले आणि मी का बरं आवरले माहिती का, कारण माझा माझा बड्डे जवळ येतोय आणि गिरीश आणि ते माझा बड्डे सेलिब्रेट करणार म्हणून मला मी आवरले. त्यांनी प्लॅन केला आणि म्हणजे उद्या मी जाणार आहे ना घरी आणि ते पण बड्डेला नसणार आहे माझ्या, ते दोघं पुण्याला, मी मुंबईला, मम्मी ते इकडं. मग त्यांनी असं प्लॅन केलं की आत्ता जवळच आलाय तर सेलिब्रेटच करून घेऊ. मग
अजून एक खुर्ची काय झाली आपली?
ए तिला खुर्ची दे, चल ना आतमधून खुर्च्या.
आधी फोटो काढू आपण तिथे.
हे इथे दिसतच नाही.
तोंडावर
गाइस अभी वो बर्थडे का चालू हो चुका है.
गाईज
मराठी बोल रहे.
हिंदीला व्ह्यूज येतील.
नाही नाही, तुम्ही बसा.
काका बसतील. जरा थोडं खुश दिसणार. एवढं नाही.
लावू का तरी पण?
काका बसा.
मी क्लिप्स.
ओके. दीदी
त्याला का?
छान आहे, छान आहे.
एक फोटो नीट नाही आलाय तो आणि त्याने बाकीच्या फोटो सगळे इकडे बघितले. हा एकच मिनिट फक्त इथे. टॉर्च नाही लावली तरी चालेल पप्पा.
बर.
टॉर्च लावली आपण आता जेव्हा लाईट बंद केली.
हम्म.
दोन जण ओळतात.
इलॉजिकल.
पोटातून असं कर. नाही, आत्ता दोन ओळतात.
लय शांत चाललंय काय?
पिल्लू लय शांत शांत रे. काय झालंय वाटतं.
झोप आली.
असं आहे होय?
त्याला बाकीचं काही घेत नाही.
बघा ना, केस सोडायचे.
फोटो त्याच्यात आहे, त्याच्यात व्हिडिओ.
बस
असं करते आणखी.
ये इकडे ये. अरे ये.
इकडे ये. बरोबर.
लुकडी आहे मी.
लवकर लवकर.
घेऱ्या पण तोडायला हवं.
झालं.
नुसतं फोटो काढ.
झालं ना आपला बर्थडे ना?
चार झाले, अजून एक जण परत रिपीट होणार.
ठीक आहे, जाऊ दे.
जाऊ दे, फोटोसाठी ओळख होते.
बर्थडेला किती टाइम आहे, पण आता आपल्याकडे
ते लावायचं नाही का आणि?
अरे पेटव की ते.
लाव ना, पेटव ना. आणि सुरी पण.
मी पेटवते.
आणि ते बार बार म्हणायला लागले का मग आपण म्हणायचं
ती मेणबत्ती ना.
गाणं गाणं बार बार.
आलं का कडो?
ए सगळ्यांनी पहा आता तिकडं.
सुरी कुठे आहे?
सुरी कुठे आहे ती?
तिथंच होती ना.
ठीक आहे.
किचन वाट्यावर पा, किचन वाट्यावर.
सुरी नाही माहिती
एकदम टाइमवर स्टॉप केलंय.
किचन वाट्यावर असन राहिलेली.
त्याच्यात
ते भिजू द्या पूर्ण.
लाव.
कट कर ना.
वा. थांब ना. ये आए बार बार दिल ये गाए, बार दिन ये आए, बार बार दिल ये गाए, तुम जियो हजारों साल ये मेरी है.
ए
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to you.
happy birthday. एक मिनिट हा. पप्पा इकडे पहा. ओके.
पण ते सुनीताच आहे.
पप
Happy birthday Pratiksha.
पप्पा.
गोष्ट नाही करत आहे
आम्ही लय फोटो काढले बस.
इथं ये, इथं ये, इथं ये.
पिल्या बाकी झालंय.
मावशी बशी ये.
थोडं मागे आहे ना.
काका.
त्याने सोडून दिलं.
झालं झालं.
पिल्याचे माझे दात सारखे आहेत. काय पिल्या, आपल्या दोघांचे दात सारखे आहेत.
धर बाबा, तू काय आहे?
माझे पप्पांचे मम्मीचे फोटो काढून दे ना.
सगळ्यांचे घेऊन घेऊ.
सगळ्यांचे घे ना.
अगं ते थाळी याच्यात गुतू राहिली ना.
बाय.
जरे.
झालं तुमचं?
ते थांब ना.
थांबलंय थांबलंय.
झोपायला.
जाय म्हणलं त्याला, तेच म्हणलं गेलं. ते आता इथं पण फुटणारच आहेत ना.
अजून नाही.
कुठं?
झालं माझं बड्डे सेलिब्रेशन. जे ते गेलं तिकडं तिकडं अकरा साडे अकरा झाले. इकडं कुणी एवढ्या लेटपर्यंत जागत नाही, पण आज सगळे जागले होते. सगळे म्हणजे चिल्लर पार्टी फक्त. आणि आता चालले सगळे, मी पण. आम्ही आवरतो आता आणि झोपतो. उद्या जायचं आहे आम्हाला लवकर, म्हणून लवकर झोपणार आहे आता.
आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
ये बड़ी अच्छी बात कही आप.